ऐसे गोवेश्वरान जरी नेशील संगान, एक हाऊस माझी पुरवाल का? माझ्या एकवीरा माऊलीचा दर्शन घडवाल का? मी आज बनवते कोळीवाडा स्पेशल शिवल्या मसाला, म्हणजे Tisrya masala. Tisrya masala बनवण्यासाठी लागणारे साहित्य: शिवल्या, ओला नारळ, मिरच्या, लसूणच्या पाकळ्या, आलं, कोथिंबीर, टोमॅटो, 2 कांदे, हळद, मिर्च पावडर, कोकम आणि गरम मसाला. आता आपण ओला नारळ खिसून घेऊया. आता आपण एक टोमॅटो चिरून घेऊया. 2 कांदे चिरून घेऊया. शिवल्याचे 2 भाग करून घ्या आणि ज्यामध्ये बाव असेल तोच भाग घ्या आणि बाकीचा फेकून द्या. इथे आपल्या सर्व शिवल्या कापून झालेल्या आहेत. शिवल्या आपण स्वच्छ धुवून घेऊया. आता आपण ओलं नारळ खिसलेलं तव्यात भाजून घेऊया. त्यासाठी सुरुवातीला आपण थोडं तेल ॲड करूया. लालसर होईपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे.
खोबरं लालसर भाजून झालेलं आहे. आता आपण उतरवून घेऊया. आता आपण वाटण वाटून घेऊया. त्यासाठी लसूण, एक आल्याचा खडा, थोडी कोथिंबीर, 2 मिरच्या आणि भाजलेलं ओलं नारळ. आलं, लसूण आणि मिरच्या आपल्याला ठेचून घ्यायच्या आहेत, मग वाटताना सोपं जाईल. यामध्ये थोडं पाणी घालूया, म्हणजे आपल्याला वाटण वाटताना सोपं जाईल. असं आपण गोळा करून एका वाटीत ठेवूया आणि या पाट्यावरचं उरलेलं वाटण
बाउलमध्ये टाकूया.
आता आपण ऑइल टाकून घेऊया. ठेचलेलं आलं लसूण फोडणीला देऊया. आता आपण चिरलेला कांदा टाकूया. थोडं मऊसर होईपर्यंत परतवून घेऊया. आता आपण यामध्ये चिरलेला टोमॅटो टाकूया. 1 चमचा हळद, 2 चमचे कोळी मसाला आणि 1 चमचा गरम मसाला परतवून घेऊया. आता आपण तयार केलेलं वाटण यामध्ये घालूया. हे वाटण आपल्याला तेल वर येईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. थोडं पाणी घालूया.
होऊ शकता, छानपैकी तेल वर आलेलं आहे. आता आपण यामध्ये शिवल्या घालूया.
चवीपुरतं मीठ घालूया आणि कोकम घालूया. आता झाकण देऊन 10 मिनिटे शिजवून घेऊया.
10 मिनिटे झालेले आहेत. आता आपण झाकण उघडून घेऊया. आपला शिवल्या मसाला तयार झालेला आहे. आता वरून थोडं ओलं किसलेलं नारळ आणि चिरलेली कोथिंबीर घालूया. Tisrya masala हा चवीला खूप छान लागतो आणि हॉटेलसारखंच तुम्ही घरच्या घरी पण बनवू शकता. रेसिपी आवडल्यास नक्की कमेंट करून सांगा. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. स्वस्थ रहा आणि चमचमीत कोळी पद्धतीतला खात रहा.